नमस्कार मंडळी, आदिनाथ सोशल मीडियावर कमालीचा सक्रिय असतो. त्याच्या विविध अंदाजातील फोटो, व्हिडिओ तो चाहत्यांसाठी शेअर करत असतो. परंतु त्याचे जिजासोबतचे व्हिडिओ आणि फोटो सर्वाधिक लोकप्रिय होतात. अभिनेता आदिनाथ कोठारे आणि त्याची मुलगी जिजा यांची अनेकदा चर्चा रंगलेली असते. ती आपल्या डॅडासोबत इव्हेंट्सला देखील हजर असते. आदिनाथ सोशल मीडियावर कमालीचा सक्रिय असतो. त्याच्या विविध अंदाजातील फोटो, व्हिडिओ तो चाहत्यांसाठी शेअर करत असतो. परंतु त्याचे जिजासोबतचे व्हिडिओ आणि फोटो सर्वाधिक लोकप्रिय होतात. ती नेहमी त्याला प्रश्न विचारत असते आणि तो देखील तिला उत्तर देत असतो. जिजाने तिच्या डॅडाला एक मनेशीर मजेशीर प्रश्न विचारला. आदिनाथने देखील त्या प्रश्नाला भन्नाट उत्तर दिलं. डॅडा, बॉयफ्रेंड आणि फ्रेंडमध्ये काय फरक असतो, असा प्रश्न जिजाने विचारला आहे. यावर आदिनाथने अगं काही नाही, दोन्हीही सेम असतात असं म्हटलं आहे. आदिनाथने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून याबाबत पोस्ट केली. बरीच लोकं मला विचारतात, अरे तू ते जिजा आणि डॅडा का लिहित नाहीस हल्ली? तर त्याचं उत्तर असं आहे की हल्ली माझ्या मुलींच्या प्रश्नांची माझ्याकडेच उत्तरं नसतात. असो, मला वाटतं तेही तुम्हाला आवडेल वाचायला. मग असाच एक प्रयत्न करून बघूया, काय वाटतं? हॅशटॅग जिजा आणि डॅडा सीझन टू असं म्हणत आदिनाथने लाडक्या लेकीसोबत नेमकं काय संभाषण झालं ते सांगितलं आहे. जिजा ही उर्मिला आणि आदिनाथ यांची मुलगी आहे. ती मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय स्टार किड आहे. आदिनाथ आणि उर्मिला यांचं लव्ह मॅरेज आहे. पुण्यातल्या एका कॅफेत पहिली भेट झाल्यानंतर आदिनाथने उर्मिलाला मुंबईत प्रपोज केलं. दोघांनी एकमेकांना डेट केल्यानंतर वीस डिसेंबर दोन हजार अकरा रोजी लग्न केलं. आदिनाथ कोठारी हा अभिनेता, निर्माता आणि दिग्दर्शक आहे, ज्याने प्रामुख्याने मराठी सिनेमामध्ये काम केलं. दोन हजार एकोणीसमध्ये प्रदर्शित झालेल्या पाणी या मराठी चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला.